सुप्रभात मंडळी, सुप्रभात. मी स्वप्नील कातरडा आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Mi Manacha RAJA. तर कसे आहात मंडळी? मजेत आहात ना? मजेतच असायला हवं. तर मी आनंदी आहे मंडळी. काल आपले झालेत आपले 1200 जणांचा आपला सबस्क्रायबर परिवार पूर्ण झालेला आहे, त्यामुळे आनंद तर असणारच. मला तर एक देखील सबस्क्रायबर वाढला तर एवढा आनंद होतो, जग जिंकल्यासारखं वाटतं. तर मंडळी चला आता या नाश्ता करायला. नाश्ता करू आपण छान. तुर्तास तरी नाश्ताच आहे. इकडे मस्त एक आज बुधवार असल्यामुळे समीक्षाने इथे अंड्याची पोळी बनवली आहे आणि चपाती. हे बघा समीक्षा, समीक्षा मला यूट्यूब करताना बोलते, काय तुम्ही सकाळी सकाळी उठता, गुड मॉर्निंग बोलता आणि नाश्ता करता असं. मंडळी जेवायला तेव्हा समीक्षाने आता जाऊन खाणं. हे काय रावस आणि मांदेली, रावस मांदेली आणलेली आहे, फ्राय केलेली आहे आणि त्यासोबत डाळ आहे, चपाती आहे. तर चला या जेवायला मस्त आहे की आज बुधवार आहे, आज मस्त की खाऊ मच्छी आणि चपाती. तर मंडळी झाले आता आपलं जेवण मिळून झाले आणि बसलो बाहेर. तर मुंबईत आहे गारवा आहे, थंडी पण आहे. आणि आज मी बातम्या बघितल्या तर बातम्यांमध्ये तर आपल्या गावी म्हणजे महाबळेश्वरला जिथे मिनी काश्मीर म्हणलं जातं तिथे पण पारा घसरला आहे. आणि सगळ्याच ठिकाणी विदर्भात वगैरे असं बऱ्याच ठिकाणी तापमानाचा पारा जो घसरला आहे. थंडीचं एकदम निफाडमध्ये तर एकदम रेकॉर्ड ब्रेक थंडी, म्हणजे ह्या हंगामातली रेकॉर्ड ब्रेक थंडी नोंदवण्यात आली आहे. आता आपली जत्रा आहे, अजून डिसेंबर आहे, आता मार्गशीर्ष चालू होईल. आधी <laughs> नॉनव्हेज, आज आपल्याकडे मच्छी होती आणि आता थोडंफार कमीच दिवस राहिलेत नॉनव्हेज खायचे. ते खूप आता मध्यंतरी एखादा चिकन वगैरे पण आणू आणि त्यानंतर मार्गशीर्ष चालू होईल. गेल्याला आपण मार्गशीर्षमध्ये मंडळी बघितलं असं एक छोटीशी सिरीज केली होती देवीच्या दर्शनाची, ज्याच्यामध्ये आपण वज्रेश्वरी, जीवदानी,
बाबा आपण बाबा वज्रेश्वरीला गेलेलो.
मुंब्रादेवी, मुंबादेवी, महालक्ष्मी केलं होतं की नाही का माहीत नाही, पण असं हो 4 ते 5 ठिकाणं केली होती आपण. ते आहे आपल्या चॅनलवर.
बाबा मी बघत तिथं आंघोळ केलेली.
हां, वज्रेश्वरी, वज्रेश्वरीला गेलेलो.
हा, तेव्हा आपण किती तारखेला गेलेलो सांगा तिथं?
किती मला नाही आठवत,
31 डिसेंबर.
काय बोलतो, 31 डिसेंबरला गेलो?
हा बघा जावा
एवढा लेट होता ते गेलेला मार्गशीर्ष?
मग
त्यांनी आलं तर 30 तारखेच्या आधीच संपतंय मार्गशीर्ष.
आपण 31 डिसेंबर.
तर हां, तिथे त्या सिरीजमध्ये आपण मंडळी 2 ठिकाणी गट्टूला आणि तनूला घेऊन गेलो होतो, एक वज्रेश्वरी आणि एक जीवदानीला. जीवदानीला खूप पायऱ्या चढायच्या होत्या, जवळजवळ हां, दक्ष तनू पण चढला.
चढल्या.
आणि तिथे गेलो तर दोन ठिकाणी तर आपण ज्यांना नेलं होतं. एक मुंब्रा देवी, ते आपल्यापासून जवळ मुंब्रा देवीला गेलो होतो आपण. आणि मुंब्रा देवीला गेलो होतो, मुंबादेवीला गेलो होतो. अशी चार ठिकाणं तर मला आठवतात, आता ते बघावं लागेल त्या ह्याच्यामध्ये. आणि मस्त छान फिरलो होतो. तर यावेळेला बघूया, यावेळेला सुचवा कुठे जाऊ शकतो आपण, सांगा. म्हणजे आपण बघू, जाण्याचा प्रयत्न करू. जर
31 तारीखला गेलेलो.
आपल्या आवाक्यात असेल तर आपण नक्कीच जाण्याचा प्रयत्न करू.
लगी.
ना, बरोबर ना?
ना, बरोबर.
तर काय म्हणताय बाकी मंडळी, बाकी मजेत ना? बाकी छान?
बरोबर.
बरोबर.
बोबो.
झालं, 12 वाजायला आले. काय म्हणतो? बाकी काय चाललंय मंडळी? बाकी सध्या तरी तुमचा व्हिडिओचा, आपल्या व्हिडिओला प्रतिसाद तुमचा, म्हणजे निदान त्या एका व्हिडिओला तरी प्रतिसाद चांगला भेटतोय. आणि हां, बाकीच्या व्हिडिओला अजून कंटेंट नाही आहे, त्यामुळे आता मुंबईच्या व्हिडिओना जास्त व्ह्यूज नाही भेटत आहेत आणि ते मान्य आहे मला. बघू, पण आपल्याला कुठे लवकरात लवकर जाता येईल ते बघू आपण आणि जाऊ, बघू. चेक छोटीशी आपली म्हणतात ना 2-3 तासाची ट्रिप काढून यायची, <laughs> कंटेंट जमा करायचं आणि तुमच्यापर्यंत ते योग्य प्रेझर्व म्हणजे सर्व करायचं. बघू. पण माझी एक सवय म्हणजे मी जिथे जातो तिथे मनापासून सगळं दाखवतो, डिटेलिंग दाखवतो. मग तो व्हिडिओ मोठा झाला तरी चालेल, अशी माझी सवय आहे. तर बघू तुम्हाला कुठे जात, मी विचार आणतो डोक्यात कुठे जायचं, कुठे जायचं, कुठे जायचं, बघू, ठरेल. तर मंडळी तुर्तास तरी मात्र या व्हिडिओमध्ये इथे थांबायची वेळ झाली आहे. आपले व्हिडिओ छोटे येतात हे मला मान्य आहे आणि बघू. तर तुर्तास तरी या व्हिडिओमध्ये मंडळी इथेच थांबतो. पुन्हा भेटतो उद्या सकाळी. तोपर्यंत tata, bye bye, good night, शुभरात्री.